नमस्कार मित्रांनो, मी Satish Mhatre, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज बेलपाडा प्रीमियर लीगचा ऑक्शन आहे. तर ऑक्शनला बरेच ऑनर आलेले आहेत. तर इथं आता सर्व ऑनर बसलेले आहेत आणि त्यांचे कॅप्टनसुद्धा बसले आहेत. थोड्याच वेळात इथं सुरुवात होणार आहे. तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते कॅप्टन आणि ऑनर. सर्वप्रथम गणरायाला नमन करून बेलपाडगावचे सचिव अतिश पाटील यांना गणरायाला हार घातलेला आहे, नारळ फोडलेला आहे. त्यानंतर बेलपाडगावचे खजिनदार संतोष म्हात्रे यांनी पूजन केलेलं आहे. त्यानंतर नारळ फोडून झालेलं आहे. त्यानंतर आली पूजनाची बारी माझी. तर बेलपाडगावचे खजिनदार Satish Mhatre यांनी सुद्धा नारळ फोडलेला आहे. बेलपाडा गावचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य पंकज पाटील यांनी पूजन केलं आणि त्याच्या हस्ते सुद्धा नारळ फोडला गेला. नंतर आलेले बिट्टू, बिट्टू यांना नारळ फोडला. त्यानंतर आले बेलपाडगावचे संतोष शेठ म्हात्रे यांनी सुद्धा गणरायाला नमन करून आमची हा खेळ व्यवस्थित पार पडू दे अशी देवाला साकडं घातलं. त्यानंतर सुरू झालेला आहे सत्कार समारंभ आणि थोड्याच वेळात सत्कार समारंभ झाल्यानंतर आमच्या ऑक्शनला सुरुवात होणार आहे.
मी रोहित पाटील यांचं स्वागत, माननीय श्री संतोष वामन म्हात्रे यांचं स्वागत अमित कोळी करतो.
Team captain Hrithik Mhatre, owner Shami Mhatre, captain Ayush Mhatre, owner Ajit Mhatre, Pritesh Gharat, owner Prasad Mhatre, Captain Sunny Thakur,
तरी आठवा संघ आहे धन्यवाद. हा ही स्पर्धा पुढे जाते. आपल्या सर्वांचं
captain Ashish Kadu, owner Bhushan Thakur,
आणि या दरम्यान आपण
captain Saurabh Patil,
ऑक्शनसाठी जाणार आहोत.
Shreyas Thakur
त्यासाठी मी अगोदर काही नियम
आणि ऑनर संतोष भगवान म्हात्रे,
आपल्याकडे पेज दिले आहे, त्याच्यावर 40,000 point
Shubham Patil captain,
लक्ष तिकडे द्या. 40,000 point
owner Ashish Patil, Parag Mhatre, Captain Rohan Kadu, owner Shubham Patil, captain Prasad Patil, owner Sam Thakur.
कापून घेतलेले आहे. 35,000 मध्ये आणि हायेस्ट स्पीड नाही, नाही. 15,000 पॉईंट आपण फिक्स ठेवूया. 15,000 पॉईंट लास्ट हायेस्ट बीट असेल आणि त्याच्यानंतर ज्यांची बीट 15,000 जाईल त्यांच्या चिठ्ठ्या वरल्या जातील. या ऑक्शन करण्यासाठी पहिली चिठ्ठी इथं काढण्यासाठी विनंती करतो, पंकज पंढरी पाटील ग्रामपंचायत सदस्यांना विनंती करतो की त्यांची चिठ्ठी काढायची.
पहिलाच नाव कोणाचं येत आहे बघूया आपण.
गणेश कोहली, Mi Belpadakar.
अरे वा, जबरदस्त.
आणि पहिली चिठ्ठी आलेली आहे गणेश कोहली, Mi Belpadakar.
मी बेलपाडकरची पहिलीच चिठ्ठी लागलेली आहे.
आपल्या गावाची शान, YouTube fame Ganesh Kohli. Machhindra Smriti 1501, Machhindra Smriti 1502, Machhindra Smriti 1503 सोड. आणि पहिला प्लेअर गेलेला आहे 1500 पॉईंट.
Mi Belpadakar.
तरी दुसरं नाव आहे अक्षय अनिल कोहली. हर्षिका फायटर 500, स्वर्गीय पुरुषोत्तम ठाकूर प्रतिष्ठान 700, हर्षिका 900, श्याम म्हात्रे प्रतिष्ठान 1200, विज्ञान वॉरियर्स 1500, 1800, जय शिवराय 1800, 4500 1, 5000, श्याम म्हात्रे साहेब प्रतिष्ठान 5001, श्याम म्हात्रे साहेब प्रतिष्ठान 5002, स्वर्गीय मच्छिंद्र स्मृती 5500, 6500, 7000, 7000.
कॅप्टनची का प्रीतम नरेश घरात.
500, 500, 700, 900, 1200, 1500, 1800, 2200, 2600, 3000, 3.5, 4, 4.5, 5, 5.5, 6, 6.5, 7, 7.5, 8, 8.5, 9, 9.5, 10, 10.5, 11.
स्वर्गीय श्याम म्हात्रे 11,001, 11,002, 11,500, मच्छिंद्र स्मृती 11,500, 11,501, 12,000, 12,000, श्याम म्हात्रे साहेब प्रतिष्ठान 12,001, 12,002, 12,500, 12,500, श्रेयांश वॉरियर 13,000, विधी वॉरियर 13,500, श्याम म्हात्रे साहेब प्रतिष्ठान 13,500, 2, 503, sold. Ajit Krishna Mhatre sold to Shyam Mhatre Saheb Pratishthan 500 point. समाधान चंद्रकांत ठाकूर उर्फ सॅम 500, श्रेयांश वॉरियर 500, चंद्रकांत ठाकूर 1800, शिवराय योद्धा, शिवराय योद्धा 1801, 1802, 1803, सोल्ड. जागे उभं राहा, जागे उभं राहा, जागे उभं राहा.
लाल नको.
जागे उभं राहा.
कलर, कलर कुठलं कुठलं सांगा. ऑक्शन मात्र आता संपलेलं आहे आणि ह्या चिठ्ठ्या उडवलेल्या आहेत त्या आहेत ड्रेसिंग कलर चॉईस. हे बघा. कुठला? कुठला कलर? Sky blue.
Sold.
मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये.